नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे परिसरात शनिवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीनिमित्त गणेश भक्तांमध्ये श्री गणेश आगमनाचा उत्साह होता. पावसाची उघडीप झाल्यामुळे उत्साहात भरच पडली. गणेश आगमनानिमित्त मित्रमंडळांनी गणेश मूर्तींच्या मिरवणुका जोशात काढल्या होत्या. मिरवणुकीसमोर ढोल ताशे आदी पारंपरिक वाद्यांनी परिसर दणाणून गेला. घरगुती गणेश मूर्ती आणण्यासाठी अनेकजण सहकुटुंब जात होते. यामध्ये बालचमूंचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष परिसरात होत होता. रात्री उशिरापर्यंत श्रींच्या प्रतिष्ठापनेचा धार्मिक विधी चालू होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.